नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत नेकनूरमध्ये. मित्रांनो, आजचा नेकनूरचा लाईव्ह बाजार भाव गायांचा बघणार आहेत आपण. रेट वाढलेत, कमी झालेत, काय आहे काय नाही, त्याच्यामुळं व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. व्हिडिओ लाईक करा व जास्तीत जास्त शेअर देखील करा मित्रांनो, कारण की तुम्हाला घरी बसल्या जो आहे तो गायाचा बाजार भाव कळणार आहे. निकाल जरा बाहेर निकाल ना.
सात कारवडे.
सहा दात आहे.
दुसरे येतानी.
दुसऱ्या येतानी. दुधाचं आहे?
15 दिवस कच्ची आणि
15 दिवस कच्ची आहे का अजून? बरं, काय हिची किंमत सांगायला आहे?
तिची किंमत आहे 55,000.
55,000 सांगायला, 15 दिवसाची कच्ची, 55,000 सांगायला आहे मित्रांनो. पाहताय दुसऱ्या येताची. व्यवहारात आणखीन किंमत ही कमी जास्त होऊन जाईल. तुम्ही प्रत्यक्षात येऊन इथं पाहून खरेदी करू शकता. थोडंसं वरी नेट बांधलेलं आहे, त्याच्यामुळं थोडीशी सावली पडत आहे गायावर मित्रांनो. ही 2 नंबरची गाय पाहताय. निकाल जरा धूप में निकाल ना.
हे चार दात.
चार दात आहे मित्रांनो. ही पाहताय मित्रांनो कारवड
ककडी नाही इकडे.
चार दात मध्ये आहे. कास वगैरे दिसती म्हणून सोडायला लावायला लागली मित्रांना, कारण की कास व्यवस्थित दिसते गायची सोडल्यानंतर. पाहताय चार दात मध्ये. वेताला किती आहे? दुसरी आहे का पहिल्याने? दुसऱ्याने. बर, काय सांगितली हिची?
तिची 52,000.
हिचे 52,000 रुपये सांगायला. बर बर, सध्या गायच्या विक्रीमध्ये तेजी आहे का मंदी आहे, कसं काय आहे?
हा, हिशोबात चालला जरा.
हिशोबात चाललंय का जरा?
माल बघून पैसे आहेत, माल बघून.
माल बघून पैसे आहेत.
ही दोन दात.
हे दोन दात मध्ये. हे फर्स्ट टायमर आहे का? पाहताय मित्रांनो, पहिला कारवड आहे. दोन दात आहे. चार दात आहे का? चार दात मध्ये कारवड आहे मित्रांनो. पहिले येताना मित्रांनो, ज्यांना कवळी जास्त दिवस चालविण्यासाठी घ्यायची त्यांच्यासाठी चांगली ही कारवड आहे, तुम्ही खरेदी करू शकता. याची किंमत काय सांगितली पण? 40,000 रुपये.
फोटो उभा करावा काय करावा का ते बी कळत नाही.
पाहताय मित्रांनो, 40,000 आहे. ह्या किमती मित्रांनो सांगायत बरं का, व्यवहारात किमती ह्या सगळ्या कमी जास्त होत आहेत.
ही येलेली आहे रात्री.
रात्री यायलेली. पाहताय मित्रांनो, रात्री यायलेली.
18 लिटर दूध आहे 18 लिटर.
सध्या चालू आहे 18.
हा, 18 लिटर दूध आहे सध्या.
तर पाहताय मित्रांनो, सध्या 18 लिटर दूध चालू येईल. आणि वेताला दुसरी आहे ना?
दुसरे येत नाही.
बरं, ही जी काय सांगितली किंमत? 65,000. तर पाहताय मित्रांनो, ही जी सांगायला 65,000 आहे. व्यवहारात किंमत कमी जास्त होऊन जाईल. तुम्ही डायरेक्ट व्यापाऱ्याला फोन करून खरेदी करू शकता. हे पहा, दुसरे येताना 65,000 सांगायला.
ये गाभन है.
ही गाभण आहे.
दो दांत बच्ची है.
दो दात. पहिल्याने का दुसऱ्याने? पहिला रू. तर पाहताय मित्रांनो, पहिला रू कारवड आहे दोन दात मध्ये. किती दिवस टाइम आहे हिला?
तिला 15 दिवस आहे.
15 दिवस टाइम आहे अजून. तर पाहताय मित्रांनो, एक 10-12 लिटर दुधाला चलन ही पहिले येतानी. आणि किंमत काय सांगितली रे हिची?
किंमत ही 45.
45 सांगायला. तर पाहताय मित्रांनो, 45,000 किंमत आहे सांगायला. व्यवहारात किंमत कमी जास्त होऊन जाईल.
ए, ते काय लाकडून मारायला लागली काय ना ते.
पाहताय, आणखीन एक गाय बाहेर काढलेली आहे आपण.
इसको 2-4 दिन हो गए जन के.
जन के 2-4 दिन हो गए. दूध कितनी चालू है अभी इसको?
4 दिन हो गए. 14 लीटर दी रही है 7-7 टाइम को.
7-7 लीटर एक टाइम को दे रही.
हाँ, टाइम को 7-7.
14 लीटर फिलहाल चालू है.
हाँ, चालू है, काट के देंगे अपन घर पे.
एक बेत में किती होती?
ये पहला रुचि है अभी, पहले से फर्स्ट है.
पहिला रुची का? तर मित्रांनो, पाहताय, काढून देऊ म्हणतोय देऊ.
पाड़ी है नीचे.
पाडी आहे की नीचे?
गिर क्रॉस में पाड़ी दी उन्हें.
पाहताय कासाची वगैरे क्वालिटी, सडाचा गॅप पण लय मस्त आहे कारवडीचा. एकदम 4-4 5-5 बोटाचा गॅप आहे मध्ये थनामध्ये. थनाची क्वालिटी लय चांगली आहे कारवडीची. पाहताय मित्रांनो, हिची काय सांगितली रे किंमत?
त्याचे 40,000.
त्याचे 40,000. बस. ते पुढची मोठीचे?
ते पार्टी आहे ती. ते दिली ते 35.
पार्टी आहे. 35ला दिली. ती कारवड होतं काय ती खाली?
कारवड होतो खाली.
35,000 रुपयाला दिली.
हो.
दुधाला किती होती?
त्याला 9 लिटर होतं.
9 लिटर दोन्ही टायमाचं.
4.5 4.5 टायमाला.
बर. आता या पुढच्या गाय घ्यायच्या का इकडचा इकडेच नंबर टाकायचा? हा, हिचे किती?
इकडचं इकडे टाका ना.
हिचे किती?
ते वेलेली हे गोर आहे खाली. 8 दिवस झाले.
वेलेली गोर आहे खाली. हिला दूध किती आहे सध्या?
तिला 15-16 15-16 निघायला.
15-16 निघायला लागले. पाहताय मित्रांनो, 15 लिटर 16 लिटर दूध सध्या निघायला लागलेलं आहे गाईचं. आणि किंमत काय आहे जी सांगायला?
त्याची 55,000 आहे सांगाय, कमी जास्त होईल.
त्याचे 55,000 आहे मित्रांनो सांगायला.
आणि मोदी कवा बी आले तर गाया पिळून भेटा दूध काढून.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. समजा रविवार सोडून कधी आलात तर तुम्हाला गाया पिळून मिळते गॅरंटीवर.
गॅरंटीवर खात्री.
व तुम्ही मला देखील कॉल करू शकता जर तुम्हाला काही अडचण आली तर गाया खरेदी करताना.
बागा डेअरी फार्म आहे आपल्या इथं नेकनूरला.
हा, किती ऊपर 55 ना?
और कम ज्यादा होऊन.
कम ज्यादा होगा. ठीक है, बोल नंबर.
9075 572879.
हाँ. ठीक आहे. आज किती गाय आहेत या टोटल?
हे 8 गाय आहे.
8 गाय आहेत इथं.
9 आहे.
9 आहेत का? बर.
ते पाहताय मित्रांनो, शेतकऱ्याच्या गाया दाखवाय काय अडचण नाही मित्रांनो मला, परंतु शेतकरी माहिती देत नाहीत व्यवस्थित. त्यांचं म्हणणं येतं की आज गाय विकल्यानंतर आम्हाला काय करायचं परत नंबर टाकून हे करून. त्याच्यामुळे शेतकरी इतकी माहिती देत नाहीत व्यवस्थित जितके व्यापारी देतात. व्यापाऱ्याचा हे धंदा असतो, दररोजच त्यांना गाय घ्यायचं, विक्री घेणं, खरेदी विक्री चालू असते. त्याच्यामुळे ते नंबर देतात, माहिती देतात, संपूर्ण जे आहे ते आपल्याला माहिती व्यवस्थित देतात. शेतकऱ्याचं तसं नसतं थोडंसं. शेतकऱ्याच्या मी भरपूर कोशिश केलेली आहे शेतकऱ्याचे माल हे करायचे, पण नाही, शेतकरी कशाला पाहिजे व्हिडिओ, काय करायचंय म्हणजे काही काही व्यापारी शेतकरी तर असे आहेत की तुम्ही आमचे व्हिडिओ काढून का पैसे कमी होतात का काय. आता जाऊ द्या, आता ते महाभारत नको सांगायला इतकं काय असतंय बाजारामधलं ते. मग ते कारण आहे खास व्हिडिओ व्यापाऱ्याचा काढणं आणि शेतकऱ्याचा न काढण्यामध्ये. छोड़ने के बाद ही समझ में आती हो, ऐसे नहीं समझ में आते बांधे वाले. गाभण आहे ना? इकडे कास मोठी हो ही. पाहताय मित्रांनो कारवड.
तिसरे से.
तिसरे बेचचे. टाइम किती आहे रे हिला?
अजून 8 दिवस.
8 दिवस टाइम आहे का? दुधाला तर लय चलन हो, कास लय मोठी दिसायली. दूध को कितना चलेगी रे?
17-18 बोल रहा मालक नहीं. हाँ, दूसरे, हाँ, तीसरे से मुकली होंगे आप.
17-18 चले वाले बोला मालक ने. तीसरे बार मोकली होंगी अभी.
हाँ.
बर, ठीक है. ये आगे के बोल, निकाल बाहर. तुझे काय सांगितले? गाभण आहे. किती वेळ येतानी?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्या येतानी. हिचं किंमत?
मग सांगायला 5
65,000 सांगायला.
ऐक ना.
छोड, फटाफटा फटाफटा छोड.
ते गाभा नाही येत.
हे गाभण आहे. हिचे काय सांगितले?
75.
हिचे 75,000.
20 लिटर दूध आहे.
20 लिटर दूध आहे.
हाय.
पाहताय मित्रांनो, गाभण आहे, 20 लिटर दूध आहे सांगायला. छेदात आहे. किंमत किती तिची? किंमत 75,000. काढ काढ, बाहेर काढ ती बी. खीच बाहेर. हे सहा दात आहे का बाहेर काढलेले? येताला किती आहे? दुसरं आहे का तिसरं आहे? दुसऱ्या येताने. बरं, काय किंमत आहे हिची? 60,000 सांगायला. पाहताय मित्रांनो, 60,000 रुपयाची किंमत, दुसऱ्या येताने, सहा दात.
हे किती वेळ येतं नाही रे? पहिला रोय. हे जे काय आहे सांगायला?
70.
70. बर, हे काढ बाई.
हे बघा, हे दुसऱ्यांदा.
हे दुसरे येतानी. हे जे किती सांगाय?
80.
हे जे 80,000 सांगायला. जाऊ दे बरं.
हे गेलेली 20 लिटरची बांधीवर.
विकली का ही? 20 लिटरच्या बांधीवर दिली का? विकली का? विकली नाही.
बांधी करून द्यायची कुणाला पण.
काढ बाहेर काढ. 20 लिटरच्या बांधीमध्ये पक्क्या.
हा.
रंदे क्रॉस क्रॉसिस रंदे उसको रंदे रंदे रंदे. तर पाहताय मित्रांनो कारवड. किती वेळ येता नाही रे?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे. दूध 20 लिटर पक्की बांधी.
बांधी बांधी पिडून, जाग्यावर पिडून.
बर, किंमत? किंमत?
85.
85 सांगायला. वडवरी वड.
गोर आहे.
खाली गोर आहे का?
हा, ही गोरा.
बर. पाहताय मित्रांनो, 85,000 सांगायला किंमत आहे. 20 लिटरची बांधी. व्यवहारात किंमत कमी जास्त होऊन जाईल. बोल रे, नाम नंबर बोल.
7517 01 1474.
हा. ठीक. लय मोठा बाजार आहे मित्रांनो नेकनूरचा. लय म्हणजे लय मोठा नेकनूरचा बाजार आहे हे. जर्सीचं प्रमाण इथं जास्त आहे मित्रांनो, म्हशीपेक्षा जर्सी जास्त असतात. ते क्या है इनको बोलने को?
हाँ, 1.20 बोलते हैं.
इसकी बोलने को क्या है? 1.20. बेत को कितनी होंगी?
ये तीसरे से है.
तीसरे बेत को है.
30 लीटर दूध है साहब इसको.
20?
30 30.
30?
30 लीटर, 30 लीटर दूध है.
हाँ, टाइम को 15 दूध है.
बोल तो बांधी में है.
हाँ, बांधी में टाइम को 15 है, टाइम को 15.
एक टायमाला 15 लिटर.
हाँ, गरीब पण तितकं आहे काय त्या इकडून जरा. टाइम को 15 आहे अजून.
किती दिवस टाइम येईल?
12 दिवस बाकी अजून.
12 दिवस बाकी. कितीला मागते शेतकरी?
80-82 ला मागते.
80-82 ला मागते. पाहताय मित्रांनो. बोलते नंबर बोल.
9767 858770.
हा. ठीक.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्षात आलंच असेल गायचे बाजार भाव कसे आहेत कसे नाही. व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा, पेजवर पाहत असताना तर फॉलो करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, जेणेकरून आम्हाला प्रोत्साहन मिळेल नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. चला धन्यवाद, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.